त्या मिठ्ठ्या वड्याचा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या ग्राहकाचं जोशींनी केलं समाधान, मात्र माध्यमाविरोधात करणार तक्रार. तर एकाच समाधान करून माध्यमांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करून इतराच्या तक्रारीचं अन्न व औषध प्रशासन कसं करणार निवारण? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती हॉटेल जोशी स्वीट होम या दुकानाची. प्रेक्षकांनो, व्हायरल व्हिडिओच्या विषयावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक बातमी प्रसारित केली गेली होती आणि ती बातमी आत्तापर्यंत छत्तीस के म्हणजेच छत्तीस हजार सहाशे तेहतीस लोकांनी बघितली आहे आणि जवळपास एकशे सोळा लोकांनी कमेंट्स अर्थातच आपले मत मांडले आहेत. सदरचे मत मांडत असताना एकशे सोळापैकी फक्त एकाच व्यक्तीने जोशी बंधूंचं समर्थन केलेलं आहे, मात्र एकशे पंधरा लोकांनी त्यांच्या विरोधात तक्रारीचा जणू पाढाच वाचलेला आहे. त्यातच काही नागरिकांनी न्यूज एन एम पीने सदरची बातमी प्रसारित केली म्हणून न्यूज एन एम पीचे प्रेक्षकांनी आभार मानत प्रशंसा देखील केली आहे. असो, आता मुद्द्यावर येऊन बोलूया आणि नागरिकांनी केलेल्या तक्रारी कमेंट्स देखील बघूया, कुणाचे काय मत आहे ते. प्रेक्षकांनो, अगदी तीन दिवसापूर्वीच एक व्हायरल व्हिडिओवरती आम्ही एक बातमी प्रसारित केली होती. त्या बातमीमध्ये दुकानदारास व्हिडिओ बनवणारी व्यक्ती ही अत्यंत संतापात बोलताना आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं आहे. व्हिडिओ बनवून व्हायरल करणारा ग्राहक याचं गराणं काय होतं, तर ते होतं मिठ्ठा वडा तुमच्या दुकानातून रात्री घेतला, मात्र तो घरी जाऊन खाताना कच्चा आहे असं जाणवलं. त्यामुळे त्याचा जाब विचारण्यासाठी ते ग्राहक दुकान मालक यांच्याकडे येतं आणि त्यातच त्यांची हुज्जत होते. हुज्जत झाल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये हॉटेलचा परिसर, हॉटेलमध्ये घडलेली घटना त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसूनच येत आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्याची माहिती मिळवली व तो व्हिडिओ आणि या अगोदर देखील असाच एक व्हिडिओ ज्यामध्ये पदार्थ वेगळा होता, अर्थातच मिठ्ठा वडा ऐवजी जिलेबी होती. जिलेबी घेणारा ग्राहक हा जिलेबी घेऊन घरी गेला. अगदी सणासुदीचा दिवस असताना, सण म्हणजेच तो देखील दसरा, या दसरा सणाच्या शुभमुहूर्तावर सदर गिरायकाने जिलेबी घेऊन घरी गेल्यानंतर परिवारासोबत खात असताना त्या जिलेबीमध्ये स्टेपलरच्या पिना या दातात सापडल्या आणि ती तोंडातून बाहेर काढून त्या ग्राहकाने जोशी येथून नेलेल्या पार्सल जिलेबीच्या त्या पॅकिंग पिशवीसह एक व्हिडिओ तयार करून तो व्हिडिओ काही सामाजिक कार्यकर्त्यांना दाखवला. त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील आपल्या गावचा आणि प्रतिष्ठेचा विचार करून त्या ग्राहकाची आणि दुकान मालकाशी बोलून समजूत काढून घेतली. मात्र हे वारंवार होत असल्या कारणाने न्यूज एन एम पीने पुराव्यानिशी आत्ताचा व्हिडिओ आणि ज्या पद्धतीने आम्ही मागील बातमीत सांगितलं का या अगोदरचा देखील एक व्हिडिओ, स्टॅपलर टाचण्याचा व्हिडिओ, असे दोन्ही व्हिडिओ न्यूज एन एम पीच्या माध्यमातून प्रकाशित केले.
तो व्हिडिओ बातमीच्या रूपातून व्हायरल झाल्यानंतर तब्बल छत्तीस के म्हणजेच छत्तीस हजारच्या वर नागरिकांनी तो बघितला. त्यानंतर अचानक जोशी मिठाईच्या दुकान मालकास या गोष्टीचा पश्चाताप होण्याऐवजी, ग्राहकाची समजूत काढण्याऐवजी त्यांनी एक व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये ज्या ग्राहकाने व्हिडिओ व्हायरल केलेला होता त्याच्यासोबत काही संभाषण केलं, त्या ग्राहकाची समजूत काढली. कशी काढली देव जाणे आणि समजूत काढली ते देखील चांगलंच झालं. मात्र त्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की हा व्हिडिओ ज्या वृत्तवाहिनीने प्रसारित केला त्याच्यावरती तक्रार दाखल करू. असो, नक्कीच दाखल करायला पाहिजे, मात्र त्यात काही चूक आढळत असेल तर दाखल होणे देखील गरजेचे आहे, जेणेकरून खोटे व्हिडिओ कोणीही व्हायरल करणार नाही, कुणाचीही नाहक बदनामी होणार नाही. मात्र न्यूज एन एम पी केव्हाही अशा पोकळ धमक्यांना घाबरून पत्रकारितेचा चौथा स्तंभ कोसळू देणार नाही. न्यूज एन एम पी नेहमीच आपल्या पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी, तक्रारदाराची तक्रार आणि व्हिडिओतून दाखवलेले चित्रीकरण हे पूर्णपणे तपासून पुराव्यानिशी आणि सत्यतेवरच पत्रकारिता करत आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला तक्रार करायची असेल त्यांनी नक्कीच करावी, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मात्र उद्योगाची झालेली चुकीचे कृत्य उघड करून जनतेसमोर आणली म्हणून धमकी देऊन नाही, तर रीतसर तक्रार करावी. प्रेक्षकांनो, आपण आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून जिलेबीमध्ये आढळलेल्या स्टॅपलरच्या पिना, ज्याने आम्हाला तक्रार केली होती त्याचे रे ऑडिओ रेकॉर्डिंगचे संभाषण, नव्यानेच व्हायरल केलेल्या ग्राहकाचा व्हिडिओ, त्यातले संभाषण आणि त्यानंतर जोशी यांनी त्याच ग्राहकाला तीन दिवसानंतर आपल्या हॉटेलमध्ये बोलवून जो व्हिडिओ व्हायरल केला त्या व्हिडिओमध्ये केलेले संभाषण हे आपल्याला कितपत योग्य आणि सत्य वाटतं याचा आपणच विश्लेषण करावं. आणि आम्ही आपल्या बातमीपत्रातून असेही म्हटलो होतो की सदरच्या हॉटेलमध्ये कर्मचाऱ्यांना हँडग्लोव्ज, डोक्यातली केस पदार्थात पडू नये त्यासाठी डोक्यात टोपी आणि अन्नपदार्थ बनवणारे कोपरीवाले काका जे नेहमी जिलेबी फक्त कोपरी घालून उघड्यावर बनवतात, त्याचबरोबर जे पॅकिंग केलं जातं त्यावेळेस जेव्हा कुठलाही पदार्थ सील बंद करून विकला जातो त्यावेळेस त्याच्यावरती nutrition value, manufacturing date, expiry date अशा अनेक बाबींचा स्पष्ट उल्लेख करणं हे गरजेचं असतं. परंतु जोशी स्वीट होममध्ये पॅकिंग केल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थावरती असा कुठलाही प्रकारचा उल्लेख नसतो आणि आमच्याकडे केलेल्या तक्रारीप्रमाणे तसे आढळलेले नाही, ते देखील पुरावे आहेत. मुळात खव्याचे पदार्थ हे पाच ते सहा दिवसापलीकडे टिकणार नाही हे अशक्यप्राय गोष्ट आहे, परंतु त्यांच्या शोकेसमध्ये, फ्रीजमध्ये अनेक दिवस असे खव्याचे पदार्थ पडून असतात तर या खव्याच्या पदार्थामध्ये भेसळ आहे की नाही हे देखील अन्न व औषध प्रशासनाने तपासावे, कारण संगमनेरमध्ये वारंवार अन्नपदार्थामध्ये भेसळ केल्याच्या घटना समोर येत आहे आणि संगमनेर शहर भेसळखोरासाठी हॉटस्पॉट ठरत आहे, हे देखील काही दिवसापूर्वी अहिल्यानगर अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सिद्ध केलेलेच आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींची तपासणी अन्न सुरक्षा औषध प्रशासन अधिकारी यांनी करून योग्य ती कारवाई करावी. मात्र इथं तर काही वेगळेच दिसतंय. अर्थातच चोराच्या उलट्या बोंबा यालाच म्हणायचं का, हे संगमनेरकरांनी ठरवायचं आहे.
व्यवस्थित भेटेल.
हे जोशी मिठावडा, जोशी स्वीट्स यांच्याकडून मी रात्री मिठावडा नेला. हे अतिशय कच्चे,
पाव नाही नाही पावशेर वडा, अर्धा अर्धा पावशेर वडा खाता हे खाता त्या.
हे कच्च्या स्वरूपाचे मिठावडे देतात इथं. वरतून मी आवाज, ते चुकीचं बोलायला लागले तेव्हा मी आवाज चढवला तर मला म्हणतात तू काय करणार आहे.
आवाज वाढवूच नका ना तुम्ही.
ही यांची असली मर्ग ही
मी नाही, तुम्ही म्हणताय काय करणार, दादागिरी करूच नका.
मी मिलिंद कडलक असं जाहीर करतो का त्या व्हिडिओमध्ये मी स्वतः होतो. व्हिडिओ मध्ये मी स्वतः दिसत नसलो तरी तो आवाज स्वतः माझाच आहे हे मी कबूल करतो. माध्यमावर आपली ती सोशल मीडियावरती बातमी टाकून दिली. यांची बातमी होऊ नये हे माझं म्हणून मी ती व्हिडिओ परत डिलीट करून टाकली साधारण. आणि त्या मी मिठावडाबद्दल काही तक्रारीसाठी साधारण जोशी वडामध्ये परत आलो त्यावेळी माझ्याकडून जे हे झालं त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. जोशी स्वीट्सबद्दल काही चॅनलवाल्यांनी नाहक बातमी प्रसारित केली आहे. ती बातमी ही वगैरे म्हणजे टाचण्या वगैरे असा काही प्रकार इथं घडलेला नाहीये आणि ते खोटं आहे. दादांत खोटं बोलता येते. अशा खोट्या बातम्यांवर आपण संगमनेरकर भुलू नका आणि थापांना बळी पडू नका. माझं आता जो जोशी सरांसोबत हे झालंय, बोलणं झालंय, त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो मनापासून. आणि झालेला व्हिडिओ हे मी काढलेला होता, फक्त ह्यो रागाच्या भरात झालेला आहे. याचा कुठल्याही न्यूजवाल्यांनी अतिरिक्त फायदा न उचलता त्यांची बदनामी करू नये ही माझी माफक अपेक्षा होती. जोशी स्वीटवाले आपली एकोणीसशे छत्तीसची परंपरा आहे, ती अबाधितच राहिलेली आहे. बोललो मी त्याच्या त्याबद्दल मी थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार प्रिय ग्राहक, काय झालं ते मिलिंदनी सगळं <clears throat> सांगितलेलं आहे. कसं आहे, कस्टमरची काही कंप्लेंट असेल, जशी मिलिंदजींची कंप्लेंट होती का मिठावडा त्यांना कच्चा लागला किंवा कच्चा होता, तर ते आम्ही चेक केलं, त्यांचं पॅकेट आम्ही ठेवलेलं होतं, ते थंडीमुळे तूप थिजलेलं असल्यामुळे त्यांना तसं ते वाटलं. त्याच्यामध्ये वाटण्याचं काही गैर नाही आहे. कस्टमरला पूर्ण राईट आहे का त्यांना जर काही शंका असेल त्यांनी आपली आमच्याकडे यावं. आमच्याकडे कस्टमर केअर नंबर पण दिलेला आहे आपण. आणि असे खूप उदाहरणं आहेत की ज्यांना आम्ही फोनवर रिप्लाय दिलेत, पैसे परत दिलेत. फक्त झाला कसं की ते शब्दाला शब्द वाढत गेला. जसं मिलिंदजींनी सांगितलं, रागाच्या भरात त्यांनी तो व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकला, ते तिथे झाला. आणि एक प्रसार माध्यमाने खोट्या प्रकारची जी बातमी तयार केलेली आहे, जे आता त्यांनी नमूद केलं, त्यांच्यावरती आम्ही शंभर टक्के कारवाई करणार आहोत. कारण गेल्या नव्वद वर्षापासून आम्ही इथं आहोत. कसं असतं, आपल्या घरात जरी आपण काही वस्तू करतो, आईकडनं एखादी वस्तू खराब झाली तर ती होणार नाही असं आपण सांगू शकत नाही. कस्टमरची कंप्लेंट आहे, आम्ही इथं बसलेलो आहे. काका जोशींनी जी परंपरा मागच्या इतक्या वर्षापासून ठेवलेली आहे तीच परंपरा यापुढे चालू राहणार आहे. आमचं मिठाईचं काम आहे, आम्ही सदैव ग्राहकांबरोबर गोडच राहणार आहे. त्यांना काही वाईट वाटलं असेल आमच्याकडनं तर ह्यापुढे ते जेव्हा पण येतील त्यांचं आमच्याकडे स्वागत आहे. फक्त आपण याच्यातल्या काही चुकीच्या वस्तू ज्या होत आहेत त्या सगळ्यांनी थांबवाव्या आणि आम्ही इथं आपल्या सेवेसाठी कायम उपलब्ध आहे. आपण याचा शेवट मिठावड्यानेच करू, जो बिलकुल कच्चा नाही आहे, एकदम व्यवस्थित गरम गरम आहे. तो त्या मिलिंदजींना मी देतो आणि हा विषय आपण इथे संपून देऊ.
नमस्कार दादा.
हा सर बोला ना.
ते आपण आहे ना परवा दिवशी अजून एक बातमी केली त्याच्यावरती,
हां हां.
तर त्याच्यामध्ये तुमचा जो व्हिडिओ होता ना, जो टाचण्या निघल्या होत्या स्टॅपलरच्या पिना, तर तो व्हिडिओ पण आपण त्याच्यामध्ये लावला आहे.
हां हां. हो हो. हं, हं.
त्याच्यावरती कारवाईचा आश्वासन पण अधिकाऱ्यांनी दिलं आहे, कारवाई पण त्याच्यावरती होणार.
हां.
पण
पण ते काय म्हणताय का हा व्हिडिओ ह्याच माणसाने खोटा बनवलेला आहे.
हा खोटा कसं काय आता मी बनवलं, आता मी आहे ना त्याच्यासाठी प्रूफ, मी येऊ शकतो ना सांगायला. आणि ऐका ना, हा, त्याच्या आधी मी दसऱ्याच्या दिवशी ते दसऱ्याच्या दिवशी मी घेतली होती जिलेबी त्या
हां बरं,
बारा का तेरा बारा का तेरा ऑक्टोबरचा विषय हा दादा जवळपास.
दिवशी. हा, आणि पण ते त्याच्यानंतर मग मी आता जिलेबी एक दोन दिवस राहते त्यावेळेस मग कधी मी ते पाठवलं ते असं आता मी.
तर तुम्ही गेलते का ना त्याच्याकडे? तुम्ही स्वतः गेलते ना
हा हो, मी स्वतः घेतली होती.
त्याच्याकडे? गेलते ना?
हो, स्वतः घेतलं त्यांनी. पाच तीन रुपये माझ्याकडून पिशवीचे घेतले, कॅरी बॅग नाही म्हटला, पिशवीचे तीन रुपये भरा, ते पण भरलेले आहे.
तर ती म्हणजे पिशवीमध्ये स्टॅपलर निघले का डायरेक्ट जिलेबीत निघले?
नाही, जिलेबीत निघले, पिशवीत निघले असते तर असं कसं होईल ना, कारण तो खातानी डायरेक्ट तोंडात आला ना, मग मी ते डायरेक्ट असा व्हिडिओ काढला, व्हिडिओ काढला, पंकज भाऊला पाठवला.
जिलेबी जिलेबी.
अच्छा, म्हणजे खात असताना तुमच्या ते तोंडात डायरेक्ट जिलेबी बरोबर ते तोंडात तुम्हाला दातात लागलं.
हो मग.
माझा कुठलाही तुमच्यावर प्रेशर नाही किंवा मला असंही म्हणायचं नाही का नाही नाही तुम्ही मला पुरावा म्हणून याच.
हा
कदाचित उद्या जर मी असं म्हटलो का मी तुमच्याकडे येतो, मला तुमचे बाईट घ्यायची आहे, मला तुमच्या आवाजामध्ये तुमची रेकॉर्डिंग घ्यायची, व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची आहे का भाऊ तुमच्याबरोबर अशी अशी घटना घडली होती, तर तुम्ही देऊ शकता?
हा. हम्म. हो मग.
प्रेक्षकांनो, आपण तिन्ही व्हिडिओ बघितले आहे. त्या व्हिडिओतून आपल्याला नक्कीच जाणवलं आणि कळालं असेल की कुठल्या व्हिडिओमध्ये काय आणि कुठली सत्यता आहे म्हणून. आता बघूया त्या एकशे सोळापैकी नागरिकांनी केलेल्या कमेंट्स अर्थातच तक्रारी काय म्हणतात. तर.
प्रेक्षकांनो, आता हे सर्व होत असताना अन्न सुरक्षा प्रशासन अहिल्यानगरचे अधिकारी उघड्या डोळ्याने बघणारच की धडक कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. बघूया लवकरच या बातमीवर तिसरा भाग. Bureau report, news N M P, Sangamner.